श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री चिदंबरस्वामी. चिदंबरांचे वडील मार्तंड दीक्षित हे विजापूर प्रांतातील गोठे ग्रामी राहत असत. मार्तंड दीक्षित हे लहानपणापासून विरक्त होते. त्यांनी ऐन तारुण्यात काशीला जाऊन षटशास्त्राचा अभ्यास केला. त्यावर स्वप्रकाश नावाच्या ब्रह्मनिष्ठ संन्याशाचे शिष्यत्व पत्करले आणि ते त्यांच्या सेवेत सदा तत्पर राहू लागले. पुढे गुरु आज्ञेनुसार ते परत आपल्या गावी आले, पण तेथे राहणे त्यांना समाधानकारक न वाटल्यामुळे बेळगाव जिल्ह्यातील मुरगोड या गावी जाऊन तेथे ते स्थायिक झाले. त्यानंतर त्यांनी गृहस्थाश्रम पत्करला. त्यांच्या पत्नीचे नाव लक्ष्मीबाई असे होते. बरीच वर्षे त्यांना संतती नसल्याने तीर्थप्रीत्यर्थ त्यांनी शंकराची आराधना आरंभिली. एके दिवशी दृष्टांतात शंकरांनी सांगितल्यावरून ते उभयता चिदंबर क्षेत्री जाऊन राहिले. तेथे त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी आराधना आरंभिली. दीर्घकाळ तपश्चर्या घडल्यावर एके दिवशी चिदंबरेश्वर त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना इच्छित मागण्यास सांगितले. मार्तंडांनी तुझी अखंड भक्ती मला दे, दुसरे काही नको असे मागितले. तेव्हा देव म्हणाले, तू येथवर आलास पुत्रप्राप्तीकरिता, त्याचे तुला विस्मरण झालेले दिसते. ज्या कारणास्तव तू तप केलेस ते पुरविणे माझे काम आहे. तुला सुपुत्र हवा आहे तर मी तुझ्या उदरी जन्म घेईन. त्यावर मार्तंडांनी प्रश्न केला, माझ्या घरी तू जन्माला आलास अशी याची खूण काय समजावी? माझ्या डाव्या कानावर बेल व अक्षता दिसतील, असे सांगून देव गुप्त झाले. त्यानंतर मार्तंड दीक्षित पत्नीसह परत मुरगोडला आले. नित्यनियमित त्यांची शिवाराधना चालली असता लक्ष्मीबाईंच्या मध्ये गर्भारपणाची लक्षणे दिसू लागली. नवमासांती कार्तिक कृष्ण पक्षातील षष्ठीच्या दिवशी सोमवारी लक्ष्मीबाईंना पुत्ररत्न झाले. डाव्या कानावरील बेल व अक्षता पाहून आपल्या उदरी चिदंबर अवतरला अशी मार्तंड दीक्षित व लक्ष्मीबाई यांची खात्री झाली. दीर्घकाल केलेल्या अनुष्ठानाचे फळ लाभले याबद्दल त्यांना अत्यंत आनंद झाला. 12व्या दिवशी आप्त इष्ट मित्रांना बोलावून मोठ्या थाटात नामकरणोत्सव केला. बाळाचे नाव चिदंबर असे ठेवले. बालक दिवसेंदिवस शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे वाढू लागले. इतर मुलाप्रमाणे खेळ खेळून मायबापांना तोषवू लागले. वडील त्यांना स्तुतिस्तोत्रे गाण्यास शिकवीत.
ते एक पाठी असल्याने लगेच म्हणून दाखवीत असत. 8व्या वर्षी व्रतबंध झाल्यावर वडिलांनी त्यांच्याकडून वेदाध्ययन करविले. मोठमोठ्या पंडितांनीही तोंडात बोट घालावे इतपत चिदंबरांनी विद्वत्ता हस्तगत केली. चिदंबर सर्व शास्त्रात निपुण झाले. वय लहान आणि सर्व विद्येत पारंगत हे पाहून हा कोणीतरी अवतारी पुरुष असावा असे ज्यांना त्यांना वाटू लागले. दीक्षितांचा मार्तंड नावाचा एक शिष्य होसूरला राहत असे. एके दिवशी त्याची पत्नी म्हणाली, आज मी गजगौरी व्रत करणार आहे, तेव्हा पूजा सांगायला तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला बोलवून आणा. त्यावर तो आपल्या गुरूंजवळ गेला आणि हात जोडून मार्तंडांना म्हणाला, आज आपण गजगौरी व्रताची सांगता करायला आमच्याकडे यावे. तेव्हा मार्तंड म्हणाले, मला यायला जमणार नाही, तू चिदंबराला घेऊन जा. गुरु आज्ञेप्रमाणे शिष्य मार्तंड चिदंबरांना बरोबर घेऊन आपल्या घरी गेला. त्याची पत्नी सर्व सुवासिनी स्त्रियासहित पूजा करण्यास सिद्ध होऊन बसली होती. ब्राह्मणासाठी मांडून ठेवलेल्या पाटाकडे बोट करून मार्तंडाच्या पत्नीने बैस बाळ असे म्हटले. त्यावर ती बाहेर जाऊन पतीजवळ, एवढंसं पोर पूजा सांगणार, तेव्हा आमची पूजा यथासांग होईल ना, असे विचारू लागली. चिदंबर जे सांगतील ते तुम्ही करा, म्हणजे सहजच तुमची पूजा यथासांग होईल असे पतीने तिला सांगितले. त्यावर ती पुन्हा जागेवर येऊन बसली. मातीचा गजराज पाटावर बसविण्यात आला. गणेश पूजनाचे मंत्र म्हणून प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. इतक्यात गजराजाची सोंड हलू लागली. तेव्हा चिदंबरांनी त्यास गप्प बैस म्हणून खुणाविले. पूजा आटोपल्यावर लगेच चिदंबर घरी परतले. बायका पण उठून आपल्या कामाला लागल्या. इकडे गज आपल्या जागेवरून हळूहळू चालत जेथे बायका उभ्या होत्या तेथे जाऊन सोंड वर करून किंचाळू लागला. ते पाहून स्त्रिया भयभीत होऊन परसात गेल्या. तेथेही गजराज गेला. एकंदरीत गजराज बायकांची पाठ सोडीना. असे झाल्यावर मार्तंडाच्या पत्नीने शेजारी बसलेल्या आपल्या पतीपुढे ही गोष्ट सांगितली. तेव्हा तो घाईघाईने मुरगुडला गेला आणि त्याने ती हकीकत गुरूंपुढे निवेदन केली. तेव्हा चिदंबराकडे वळून तेथे जाऊन तू काय करून आलास असे मार्तंडांनी विचारले. तुम्ही शिकवल्याप्रमाणे प्राणप्रतिष्ठेचे मी मंत्र म्हटले, तोच गजराज सजीव होऊन डोलू लागला असे चिदंबरांनी सांगितले. बरे, आता जाऊन उत्तर पूजा आटोपून ये असे पित्याने सांगताच चिदंबरांनी त्याप्रमाणे केले. तोच गज पूर्ववत मृत्तिकेचा झाला.
एके दिवशी शांत वेळ पाहून मार्तंड दीक्षित चिदंबरांना उद्देशून म्हणाले, आतापासून तुझ्याकडून असे चमत्कार होऊ लागले तर चहूकडील लोक तुझ्या दर्शनार्थ येऊ लागतील आणि त्यामुळे मला तुझे दर्शन दुर्लभ होईल. करिता तू सध्या मातापितरांच्या सेवेत तत्पर राहण्याचे कर. माझ्या माघारी लोकोद्धाराच्या कार्यास प्रवृत्त हो. एके दिवशी चिदंबरांना बरोबर घेऊन मार्तंड हळिहाळ या गावी आपला शिष्य रामचंद्रराव यांचे घरी मुक्कामास गेले. त्या रात्री रामचंद्राची पत्नी पतीला उद्देशून म्हणाली, आपल्या घरी आज सत्पुरुष आलेले आहेत, तर आमचे चोरीला गेलेले द्रव्य मिळावे म्हणून त्यांच्याजवळ आपण विनंती का करू नये? तेव्हा रामचंद्र म्हणाला, सत्पुरुषांजवळ नाशिवंत वस्तू मागायची नसते, फक्त त्यांच्या कृपेची याचना करायची असते. एकदा त्यांची कृपा आमच्यावर झाली म्हणजे आपणास काहीच कमी पडत नाही. हे पती पत्नीचे बोलणे चिदंबराच्या कानावर गेले. मध्यरात्रीच्या सुमारास चिदंबरांनी रामचंद्राला हाक मारून जरा दिवा घेऊन ये असे सांगितले. रामचंद्राला वाटले की चिदंबराला परसाकडे लागली असावी, म्हणून तो म्हणाला, पाण्याचा तांब्या घेऊन येतो, जरा थांब. चिदंबर म्हणाले, तसलं काही नको. एक शब्दही न बोलता मुकाट्याने तू माझ्याबरोबर चल, नंतर काय ते तुला सांगतो. बरेचसे लांबवर गेल्यानंतर एका झाडाखाली जागा दाखवून इथे थोडे उरकून पहा असे चिदंबरांनी रामचंद्राला सांगितले. रामचंद्राने थोडीशी माती बाजूला सारताच चोरीला गेलेली त्याची पेटी हाताला लागली. चिदंबर म्हणाले, आता चल पेटी घेऊ. घरी गेल्यावर पेटी पाहून पत्नीलाही आनंद झाला. त्यावर सर्व झोपी गेले. दुसरे दिवशी मार्तंड घरी जाण्यास निघाले. इतक्यात आज इथे भोजन करून मगच जाण्यास निघावे असे रामचंद्राने मार्तंडांना सांगितले. त्यावर आणखीन काही ब्राह्मणास आमंत्रण केले. भोजनोत्तर सर्वांना विडा दक्षिणा देऊन पाठविण्यात आले. एके दिवशी मार्तंड चिदंबरांना म्हणाले, 12 वर्षे ब्रह्मचर्य व्रत पालन केलेस, तेव्हा यापुढे लवकरच तुझे लग्न करायचे. त्यावर लिंगोपंत मढळी यांची कन्या सरस्वती हिच्याशी चिदंबराचा विवाह झाला. पुढे काही दिवसांनी चिदंबर आपल्या वडिलांना म्हणाले, आज एका ज्योतिषाने मला माझा हात पाहिला आणि द्विभार्या योग आहे असे मला सांगितले. जसा ईश्वरी संकेत असेल तसे होईल असे मार्तंड म्हणाले. पुढे शेलिगेरीच्या सावित्री नामक कन्येने चिदंबरांना वरले. पुढे सरस्वतीला दिवाकर आणि शंकर असे दोन पुत्र झाले.
पण नातरांचे कौतुक करायला आजी किंवा आजोबा फार दिवस राहिले नाही. एके दिवशी मार्तंड चिदंबरांना म्हणाले, खेड्याला जाऊन थोडेसे लोणी घेऊन ये. ते म्हणाले, आज मला कुठेही जावेसे वाटत नाही. ज्या अर्थी माझी आज्ञा आहे त्या अर्थी तू लोणी घेऊन आलेच पाहिजे, असे मार्तंडांनी पुन्हा सांगितल्यावर नाईलाजास्तव चिदंबर निघाले. आत जाऊन चिदंबरांनी मातोश्रीला, आपण लोणी घेऊन सत्वर येतो, तोवर कुणी काही वस्तू आणली तरी ती तू घेऊ नकोस किंवा स्पर्शसुद्धा करू नकोस, असे सांगून चिदंबर बाहेर गेले. इतक्यात शेजारीण एक पडवळ घेऊन आली. पहिलं फळ आहे, कोवळं कोवळं छानसं. तुम्ही भाजी करून खावी अशी माझी मनापासूनची इच्छा आहे, असे ती म्हणाली. तिच्या आग्रहास्तव लक्ष्मीबाईंनी पडवळ हातात घेतले. तोच तिचे हात थरथरायला लागले आणि तिचा प्राण गेला. लोणी मिळताक्षणी भराभर पावले टाकीत चिदंबरांची स्वारी घरी आली आणि लोणी वडिलांच्या स्वाधीन करून मातोश्रीचा परामर्श घ्यायला तो आत गेला. मी जरी बजावून गेलो तरी ते व्हायचे ते झालेच, असे म्हणून ते वडिलांजवळ गेले आणि घडलेली हकीकत सांगून आपण आज्ञा कराल तर मी मातोश्रीला जिवंत करतो, असे ते म्हणाले. पृथ्वीवर जे काय व्हायचे ते झालेच पाहिजे. आज तू हिला जिवंत केलेस व ही बातमी चहूकडे पसरली तर सारखी तुझ्या दारात प्रेते येऊन पडतील. म्हणून जे झाले ते योगच झाले असे मानून तू पुढच्या कार्याला लाग, असे वडिलांनी त्यांना सांगितले. पुढे काही दिवसांनी वडिलांना पण देवाज्ञा झाली. तत्पूर्वी वडिलांनी चिदंबरांना जवळ बोलावून यानंतर तू तुझ्या अवताराच्या कार्यास आरंभ करण्यास हरकत नाही, असे त्यांना सांगितले. वडिलांच्या 14व्या दिवशी 400 ब्राह्मणांना भोजनाला आमंत्रण दिले होते. मार्तंडाचा एक शिष्य काशीराज म्हणून होता. त्याने ताट मांडणे, वाढणे, विडा दक्षिणा देणे ही सेवा घेतली होती. एक प्रहर उलटल्यावर त्याने आता पाने मांडू का, असे चिदंबरांना विचारले. थोडा वेळ थांब, केव्हा ते मी सांगेन, असे चिदंबर म्हणाले. दुसरा प्रहर उलटल्यावर काशीराजाने पुन्हा तोच प्रश्न विचारला. चिदंबरांनी तेच उत्तर दिले. इतक्यात आणखीन 400 ब्राह्मण आले. त्यांना पाहताच चिदंबरांनी काशीराजाला आता एकदम पाने मांडण्याचे कर, असे सांगितले. तो म्हणाला, 400 मंडळीसाठी केलेला स्वयंपाक आहे, तेव्हा तो 800 माणसांना कसा पुरेल? म्हणून मला वाटते की प्रथम 400 माणसांचे भोजन उरकून घ्यावे, त्यावर दुसऱ्या पंक्तीची तयारी करण्यास बरे पडेल. नाहीतर अन्न कमी पडून आपलीच अपकीर्ती होईल.
ते ऐकून चिदंबरांना हसू आले. ते म्हणाले, अरे, तुला तीळ मात्रही काळजी करण्याचे कारण नाही. मार्तंडांनी स्वयंपाकघरात अन्नपूर्णेला बसविले आहे. असे म्हणून काशीराजाला स्वयंपाकघरात बोलावून नेले आणि चुलीजवळ बसलेल्या सुंदर सुवासिनीकडे बोट करून ती पहा अन्नपूर्णा असे म्हणून दाखविले. तेव्हा काशीराज राजा आश्चर्याने गारच झाला. त्यावर त्याने भराभर पाने मांडून ब्राह्मणांना भोजन दिले आणि विडा दक्षिणा देऊन त्यांची बोळवण केली. 400 माणसांना केलेला स्वयंपाक 800 लोकांना पुरून उरला. ते पाहून अन्नपूर्णेबद्दल काशीराजाची खात्री झाली. त्याप्रमाणे चिदंबराकडून अनेक चमत्कार घडले. चिदंबरांना 6 पुत्र होते. पहिल्या बायकोला 4 आणि दुसऱ्या बायकोला 2. यांची नावे येणेप्रमाणे दिवाकर, शंकर, मृत्युंजय, वररुची, काशीनाथ आणि भास्कर. चिदंबर दीक्षितांच्या शरीराचा रंग काळा सावळा असे. ते शुभ्र वर्णाचा पोशाख करीत. त्यांच्या डोईवर शुभ्र पागोटे व हातात एक जलपूरित पात्र सदाच असायचे. मातापितरांची सेवा कशी काय करावी याची तर त्यांनी स्वतःच्या आचरणानेच लोकांना जाणीव करून दिली. तसेच गुरुकृपेने अध्यात्मज्ञानारूढ झाल्यावरही कुलधर्म व वर्णाश्रमधर्म अवश्य पाळले पाहिजेत अशी त्यांची सक्त आज्ञा असे. अशा प्रकारे धार्मिक, सामाजिक व नैतिक बाबतीत उत्तम व अमोघ अशी चालना देऊन चिदंबर मूर्ती 57व्या वर्षी मृत्य जनांच्या दृष्टीआड झाली.